karmala तालुक्यातील शेलगाव भाळवणी येथील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी गुरुवारी सतरा एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पार पडली आहे. आता शनिवारी एकोणीस एप्रिल रोजी मतमोजणी होऊन निकालाची घोषणा होणार आहे. कारखान्याच्या मतदारांनी आदिनाथचा झेंडा नेमका कोणाच्या हाती दिलाय हे मतमोजणीनंतर स्पष्ट होणार असून या निकालाकडे आता लक्ष लागलेले आहे. आदिनाथच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमदार नारायण आबा पाटील, माजी आमदार संजय मामा शिंदे, दत्तकला शिक्षण संस्थेचे प्राध्यापक रामदास झोळसर यांच्या नेतृत्वाखालील पॅनलमध्ये लढत झाली. कारखान्यासाठी एकवीस संचालक निवडले जाणार आहेत. त्यासाठी सदर तीन पॅनलमधून एकूण बासष्ट उमेदवार रिंगणामध्ये आहेत. त्यामध्ये आमदार पाटील भटकेविमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्ग मतदारसंघातून, माजी आमदार शिंदे केम ऊस उत्पादक गटातून तर प्राध्यापक झोळसर पोमलवाडी ऊस उत्पादक गटातून उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहेत. केम, रावगाव, सालशे, जेऊर, पोमलवाडी अशा पाचही ऊस उत्पादक गटात चुरशीने मतदान झाल्याचे समोर आले आहे. झालेल्या मतदानावरून निकालाचा अंदाज काढण्यास आता सुरुवात झाली आहे. मतदानानंतर तिन्ही पॅनलकडून विजयाचे दावे देखील केले जात आहेत. प्रामुख्याने आमदार नारायणआबा पाटील आणि माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यासाठी ही लढत चांगलीच प्रतिष्ठेची झालेली आहे. विधानसभेनंतर पुन्हा एकदा आमदार पाटील व माजी आमदार शिंदे हे आमनेसामने आलेले असून कोणी बाजी मारली याबाबत संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात ही उत्सुकता आहे. सोबतच शेजारी अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील बारा गावे आदिनाथच्या मतदारसंघात असल्यामुळे जामखेड तालुक्यातही निकालाची उत्सुकता आहे. करमाळ्यातील राजकारणाचा केंद्रबिंदू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आदिनाथ कारखान्याची ही निवडणूक वेगवेगळ्या वैशिष्ट्यांनी नटलेली अशी ठरली. या कारखान्याच्या निवडणुकीत पहिल्यांदाच माजी आमदार संजय मामा शिंदे हे मोठ्या ताकदीने उतरल्याचे दिसून आले. सदर निवडणुकीत आमदार पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनल हा महाविकास आघाडीचा तर माजी आमदार शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पॅनल हा महायुतीचा अशा प्रकारचे चित्र रंगले. मात्र प्रत्यक्ष प्रचारादरम्यान सोयीनुसारचे राजकारणही दिसून आले होते. त्याची झलक मतदानावेळीही दिसून आली. कारण महाविकास आघाडीचे नेते कर्जत जामखेडचे आमदार रोहित दादा पवार यांचे निष्ठावंत समर्थक बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे हे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या पॅनलच्या प्रचाराची आघाडी सांभाळताना दिसून आले. याशिवाय महायुतीच्या ठिकठिकाणच्या प्रचारसभाच्या बॅनरवर आमदार रोहितदादा पवार यांचे फोटोही झळकत होते. तर महाविकास आघाडीचा पॅनल म्हणून गणला गेलेल्या आमदार पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलच्या प्रचारसभांच्या पोस्टरवर भाजपचे नेते तथा विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे सर यांचे फोटो झळकताना दिसून आले. दरम्यान ही निवडणूक चांगलीच लक्षवेधी ठरलेली आहे. आमदार नारायणआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलच्या विजयासाठी महाविकास आघाडीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांची ताकद लावल्याचे दिसून आले. सोबतच जगताप गटाची साथ आमदार पाटील यांना मिळाली. माजी आमदार संजय मामा शिंदे यांना बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे, भाजपचे गणेश चिवटे यांची साथ मिळाली. सदर निवडणुकीत आमदार पाटील विरुद्ध माजी आमदार संजय मामा शिंदे तसेच माढ्याचे शिंदे विरुद्ध अकलूजचे मोहिते पाटील, माजी आमदार सातपुते विरुद्ध मोहिते पाटील अशा राजकीय संघर्षाची किनार प्रचारसभांमधून दिसून आली. प्रचार काळामध्ये प्रामुख्याने पॅनल प्रमुख असणारे आमदार नारायणआबा पाटील आणि माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यावरच एकमेकांच्या गटाकडून टीका टिप्पणी जोरदारपणे झाल्याचेही दिसून आले.
अडचणीतील आदिनाथ कारखाना सुरळीत चालवण्यासाठी संधी देण्याची ग्वाही तिन्ही पॅनलकडून देण्यात आली. कारखान्याच्या आर्थिक अडचणी, कामगारांचे प्रश्न, थकलेली देणी, सततची आंदोलने, गाळप हंगाम बंद राहण्याची नामुष्की, कारखान्याची लिलाव प्रक्रिया, बारामती ॲग्रोची भूमिका, कारखाना सहकारी राहावा यासाठी घडलेल्या घटना, तत्कालीन मंत्री प्राध्यापक तानाजी सावंत यांनी केलेली आर्थिक मदत अशा घडामोडींच्या पार्श्वभूमीवर कारखान्याची निवडणूक होतोय. मतदान प्रक्रिया झाली असून मतदारांनी कोणावर विश्वास ठेवला आहे हे मतपेटीत आता बंद झाले आहे. एकूण साठ पॉईंट एकोणऐंशी टक्के मतदारांनी आदिनाथच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घेतला आहे. आदिनाथचा गुलाल उधळण्याची संधी त्यांनी नेमकी कोणत्या पॅनलला दिली आहे हे मतमोजणीनंतर आता उघड होणार आहे. त्यामुळेच या निकालाकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. दरम्यान आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीतून येथील बागल आणि जगताप गटाने माघार घेतली. या दोन्ही गटाच्या समर्थकांनी अर्ज दाखल केले होते, मात्र गटाच्या भूमिकेनुसार त्यांनी त्यांचे अर्ज माघारी घेतले. सदर दोन्ही गटांनी यापूर्वी आदिनाथवर सत्ता देखील राखलेली आहे. बागल गटाला अडचणीत आणण्यासाठी विरोधक आदिनाथ अडचणीत आणतात, पुन्हा तसे होऊ नये म्हणून निवडणूक लढवायची नाही असे बागल गटाचे मार्गदर्शक विलासराव घुमरे यांनी स्पष्ट केले होते. तर कारखान्याची सत्ता ही युती आघाडीतून असू नये, नंतर अडचणी येतात असे स्पष्ट करून आपण पंचाच्या भूमिकेत राहणार आहे असे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी स्पष्ट केले होते. आदिनाथचा निकाल काय लागणार याकडे तालुक्यासह जिल्ह्यातील राजकीय नेते मंडळींचे लक्ष आहे. सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचेही या निकालाकडे लक्ष असणार आहे. कारण आदिनाथला मदत मिळण्याच्या हेतूने हा कारखाना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आदिनाथच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी नेमका कौल कोणाच्या बाजूने दिला असाल आणि आदिनाथवर नेमका कोणत्या पॅनलचा झेंडा फडकला जाईल याबाबतची तुमची मतेही कमेंट करून नक्की नोंदवा.